हॅलो हॅलो मंडळी नमस्कार. 20 मिनिटं ते 15 मिनिटं दिलेली आहेत. शाहीर Sanjay Joshi बुवा या शक्तितुऱ्याच्या व्याख्या आता बदललेल्या आहेत आणि तुम्ही काळानुसार सुद्धा बदललेले आहे. आजच्या बारीत तुम्ही अर्भट चरबट काही न बोलता देखील रसिक शेवटपर्यंत थांबलं, याचा अर्थ असा आहे की तुम्ही चांगलं द्या, लोकांना चांगलंच पाहिजे, वाईट काहीच नको आहे. या ठिकाणी उमेश बंडबे, अजय बंडबे, सत्यम बंडबे, पूर्वी बंडबे, पार्थ बंडबे, गाव साखळी आमच्या लांजाचं, या बंडबे परिवाराकडून 500 रुपयाचं पारितोषिक. विनायक धुमक यांच्याकडून मराठी बोलायचं 200 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. चला तर शाहीर आमचं बोलतात की म्हणतात तुम्ही लंगोटीवर या, लंगोटीवर या. आता मी काय म्हटलं होतं की तुम्ही टोपी घाला, तुम्ही टोपीच घालायची, त्याच्यासाठी एवढी आता तुम्ही टोपी घालता की नाही, मग टोपीच घालून यायची, त्याच्यासाठी तुम्ही लुगडानी पोलका घालून यायची गरज नव्हती. मला सांगा, मी त्यांना बोललो, मी म्हटलं लंगोटीवर येईल, लंगोटीवर येईल, पण तुम्ही आणि मी दोघंच फक्त खोलीत.
अहो, मी एवढा काळा आणि लंगोट बुवा, फुलं फुलं शाप फुलं. म्हणून मी बुवांना कायम सांगतो की बुवा असं कडक कडक जावं. आता कसं लाईनीत आले बुवानी, या कोकणाला लागली नजर कुणाची, किती सुंदर गाणं ती चाल. बुवा तुम्ही रेकॉर्ड करा हे गाणं, जबरदस्त चालेल. त्याच्यानंतर आपण एक गाणं घेऊया, आधी गाणं घेऊया. राजा राणीच्या जोडीला सात मजले माडीला, जीव गेला बाई तुझा आलीस फसवाया पाशात. पुतना मावशीचा विषय. जीव गेला बाई तुझा आलीस फसवाया पाशात, घेऊन फिरतो मी खिशात, घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही जोशात.
घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही दोषात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही दोषात.
रूप बदलून आली तू बाई, तरी तुला मी ओळखलं,
तरी तुला मी ओळखलं, तरी तुला मी ओळखलं.
तुझ्यापासून उरावर किती मजेत मी चाखलं,
किती मजेत मी चाखलं, किती मजेत मी चाखलं.
बाजी उलटून गेली तुझी, बाजी उलटून गेली तुझी, तू फसलीस कशात. बाजी उलटून गेली तुझी, तू फसलीस कशात.
घेऊन फिरतो मी खिशात, नाही दोषात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही दोषात.
जीव गेला बाई तुझा, जीव गेला बाई तुझा, आलीस फसवाया पाशात.
घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही दोषात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम काही दोषात. घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम जय दोषात, घेऊन फिरतो मी खिशात, नाही दम जय दोषात.
एक गाणं. त्याच्यानंतर बुवा म्हणतात की म्हणतात गुरं कोण सांभाळतोय आजकाल बुवा, म्हणून तुम्ही खुलं आपलं जे मूळ आहे, आपलं जे गुराढोरांचं आहे, कोंबडी आहेत, मांजरू आहेत, कुत्री आहेत, बैल आहेत, वासरं आहेत, हे तुम्ही आपल्या मुंबईला येऊन जरसं झालं म्हणून गाव मात्र संपलेलं नाही, गाव मात्र मुळात आहे. अजूनही बैलगाड्याच्या शर्यती आहेत, बैल आहेत, खिल्लारी गाडी आहेत, नांगरची स्पर्धा आहेत. बैलांशिवाय होत नाही बुवा, बैलांशिवाय कसं होईल? आणि ती बघा गणामध्ये अलंकार आहे की बहिणीचा माघारी चाललोय तर तो साज शृंगार घेऊन चाललेला आहे, त्या प्रकारे बहिणीचा तो माघारी गेलेला आहे. याच्यात तुम्ही चूक काढायची गरज नव्हती, हरकत नाही ना, तुमच्याकडे काहीच नव्हतं, तुम्ही करणार तरी काय. आणि म्हणतात बहिणीला लाल परीने घेऊन ये, तर तुम्हाला मी म्हणतोय बुवा, आता तुम्ही साडी लावता होत ना, तर साडी लावून तुम्ही लाल परीने जावा, तुम्हाला हाफ तिकीट भेटेल बुवा, माझी लाडकी बहीण योजना. तर आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं. विक्रांत वारिशे, सुनील नारकर 501 रुपयाचं पारितोषिक ते काढून ठेवा. अजून एक गाणं बोलूया. या ठिकाणी मंडळी एक मी गाणं गातोय. एक वाटलं आपण आता प्रत्येक जण व्यस्त झालोय, बिझी झालोय, आणि एक समजा एक तासापुरता तुम्ही मोबाईल सायलेंटवर ठेवला आणि नंतर तुमचे मिस कॉल बघता, एक 10 एक मिस कॉल येतात. मग त्यावेळेला आपण क्रम लावतो की अतिमहत्वाचा फोन कुणाचा आहे, आणि आपल्या बॉसचा असेल तर आपण पहिला उचलतो, टिंबटिंबचा असेल तर आधी पहिला परत परत फोन करतो, आणि आई वडिलांचा असेल तर आपण शेवटला फोन करतो. आईवर वैतागतो, आई नंतर कर का फोन, मी आता बिझी आहे, ट्रेनमध्ये आहे, ह्याच्यात आहे. पण एक लक्षात ठेवायचं, ह्या जगातला सगळ्यात महाग फोन जो कॉल असतो तो आपल्या आई वडिलांचा असतो. एकदा का ते निघून गेले त्यांच्यासारखा आत्मीयतेचा फोन कुणाचा नसेल.
मी तुमच्या समोर गीत सादर करतोय, ऐका. वेळात वेळ काढून बोला, वेळात वेळ काढून बोला, शब्द मायेचे दोन. वेळात वेळ काढून बोला, शब्द मायेचे दोन. प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन.
प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन.
हो, आई सारखी माया नाही, बापावानी छत्र छाया,
बाबावानी छत्र छाया, बाबावानी छत्र छाया.
33 कोटी देवांपेक्षा श्रेष्ठ आई बाप देवराया,
आई बाप देवराया, श्रेष्ठ आई बाप देवराया.
त्यांच्यानंतर काळजी आपली सांगा करणार कोण, त्यांच्यानंतर करणार कोण, सांगा करणार कोण.
आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन,
प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो
आई वडिलांचा फोन.
वेळात वेळ काढून बोला, वेळात वेळ काढून बोला, शब्द मायेचे दोन.
प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन.
या ठिकाणी मनसे सैनिक आदरणीय संजय सनगरे माऊली 201 रुपयाचं पारितोषिक आहे, धन्यवाद. आणि फरमाईश आहे, आमच्या मनासारखं झालं, आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आता इंजिन संगे मशाल, दादा गंगेत घोड न्हाल. आता इंजिन संगे मशाल, दादा गंगेत घोड न्हाल. आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आता इंजिन संगे मशाल, दादा गंगेत घोड न्हाल.
आमच्या मनात आलं काय झालं, या ठिकाणी आणखी एक गाणं घेतो, शॉर्टकटमध्ये गाणं घेतो. शब्द शब्द शब्दात होता ठाकरे, हिंदू अस्मितेची होती साखरे. एकच साहेब एकच वाघ, आपले बाळासाहेब ठाकरे. एकच वाघ एकच साहेब, बाळासाहेब ठाकरे.
एकच साहेब एकच वाघ बाळासाहेब ठाकरे.
शब्दा शब्दात होता ठाकरे, हिंदू अस्मितेची होती साखरे. शब्दा शब्दात होता ठाकरे, हिंदू अस्मितेची होती साखरे. एकच साहेब एकच वाघ,
बाळासाहेब ठाकरे. एकच साहेब एकच वाघ बाळासाहेब ठाकरे.
आणखी एक फरमाईश आहे. ह्या मराठी मुलखात परप्रांतीयानो, ह्या मराठी मुलखात परप्रांतीयानो मराठी बोलायचं. नाही बोलेगा बोलला तर, नाही बोलेगा बोलला तर दात्याच घशात घालायचं. नाही बोलेगा बोलला तर दात्याच घशात घालायचं.
नाही बोलेगा बोलला तर दाताच घशात घालायचं. नाही बोलेगा बोलला तर दाताच घशात घालायचं.
अजून एक शेवटचं गाणं घेतो, वेळ संपते. बुवानी टोमणे एकच मारले, त्यांना आपण टोमणा मारलेला आहे. बुवा काय दुसरं काय बोललेलं नाही, त्याच्यामुळे आपण पण काय बोलायचं नाही. कारण तुरेवाल्यांचं असं आहे की जसा शक्तीवाला जाईल तसा तुरेवाला जाईल. शाहिरांनी प्रश्नाचं आजही अमान्य केलेलं आहे आणि आमच्या काय प्रश्नाकडे ते गेलेले नाही. एक शेवटचा मुकडा घेतो. वेळ वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून. शाहीर संतोष कोलापटे यांचं गाणं आहे.
आणि जे लिहिलंय आणि की आपल्या मुलींनो एकच तुम्हाला विनंती आहे, लेकिनो हे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप हे सगळं कोण ना कोण जेवलीस काय बिवलीस काय सगळे बोलणार, क्यूट दिसतेस, लय भारी दिसतेस, हे सगळं माया जाळ आहे. आपल्या आई वडिलांसारखं कोण या जगात नाही, म्हणून आई वडिलांना धोका देऊ नका, बाकी तुमचं आयुष्य उज्ज्वल आहे. शाहिराने गायलेलं गाणं युट्यूबला आहे, नक्की ऐका.
वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला
पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला पळून, पोरीनो जाऊ नका पळून.
या ठिकाणी शिवमुद्रा प्रतिष्ठान, नाव एवढं गोड आहे, नाव एवढं भारी आहे, आणि याचे सर्वे सर्वा उमेश दादा सुर्वे, बाकी त्यांचे सगळे शिलेदार, या सर्वांना पुन्हा मनाचा मुजरा करतो. हा वसा अखंड ठेवा, कारण तुम्ही इतके उपक्रम घेता, तुम्ही रक्तदान शिबिर, तुम्ही क्रिकेटच्या स्पर्धा, तुम्ही गावाला चाकरमान्यांसाठी ST म्हणजे कमी किमतीमध्ये तुम्ही आयोजन करता, तुमचं सामाजिक काम आहे, क्रिकेटच्या स्पर्धा भरवता, आणि हे करता करता तुम्ही आता शक्तितुऱ्याचं आयोजन केलंय, नमनाचं आयोजन केलंय. आता एकदा पालखी स्पर्धा होऊन द्या, बाकी सगळं भारी आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो. पालखी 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 आहे ना, एकदा ती स्पर्धा झाली की एक नंबर. आम्ही येऊया देव निघाला देवळातून गायला. तर माझ्या प्रतिस्पर्धी शाहीर आमच्या कोर्टातली जोशीबाई, कृपया आरतीला यायचं आहे. आता साडी नाही घातली तरी चालत. आणि हे पोरांनो, तुम्हाला कोणाला नाचायचं तर नाचायला या, हा, ज्यांना कोणाला नाचायचं नाचायला या, आपण सोहळा करूया. आलं जोशी, आलं काय? उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती
गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती
गणाला ओवाळू आरती. गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा माताला देवाळू आरती.
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगदेवाला ओवाळू आरती.
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगमाताला ओवाळू आरती.
दंडेश्वराला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती.
देवाला ओवाळू आरती, गणपती देवाला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, सूर्याच्या गुरुला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, सूर्याच्या गुरुला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.